आज आम्ही तुम्हाला एका खास देशभक्तीच्या भावनेने भरलेल्या दहीहंडी स्पर्धेबद्दल माहिती देणार आहोत. अमरावतीमध्ये युवा स्वाभिमान पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या 17 ऑगस्ट रोजी भव्य दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या दहीहंडीला ऑपरेशन सिंदूर असे खास नाव देण्यात आले आहे. आमदार रवी राणा यांनी ही दहीहंडी देशाच्या संरक्षणासाठी वीरगती प्राप्त जवानांना समर्पित केली आहे. या अनोख्या उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया.
महाराष्ट्रामध्ये पहिली ही दहीहंडी आहे की ऑपरेशन सिंदूर हे सगळ्यात मोठी विदर्भाची दहीहंडी ऑपरेशन सिंदूरला समर्पित, ज्या पद्धतीनं पहलगामला जो अनेक हिंदूंवर जो हल्ला झाला आणि स्पेसिफिक आतंकवाद्यांनी जे टार्गेट केलं त्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी पाकिस्तानमध्ये घुसून ज्या पद्धतीनं त्यांना त्यांची जागा दाखवली, ज्या पद्धतीनं अनेक शहरं ते पाकिस्तानचे उद्ध्वस्त केले, त्या ऑपरेशन सिंदूरला खऱ्या अर्थानं ही सगळ्यात मोठी विदर्भातली आणि महाराष्ट्रातली पहिली दहीहंडी ऑपरेशन सिंदूरच्या नावाने होत आहे. युवा स्वाभिमान पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ऑपरेशन सिंदूरला समर्पित दहीहंडीला सगळेजण, महिला आहे, युवक आहे, बुजुर्ग आहे, सगळ्यांनी उपस्थित राहावं असं मी जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय maharashtra.
युवा स्वाभिमानी पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने होणारी ही दहीहंडी याचे मुख्य मार्गदर्शक म्हणून सुनील भाऊ राणा आपल्यासोबतच जाणून घेऊया एकूणच कशा प्रकारे ही तयारी सुरू आहे.
या ठिकाणी आता सर्वांना माहीत आहे, दरवर्षीप्रमाणे यंदाही आपली भव्य दिव्य अशी विदर्भस्तरीय दहीहंडी माननीय आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात येते. यावेळी विशेष आपलं भारतीय जवानाला आमचा समर्पित आहे. ऑपरेशन सिंदूर या भारतीय जवानाचा जो पराक्रम पाकिस्तान विरोधामध्ये झाला तर त्याला आम्ही समर्पित दहीहंडी केली आहे आणि भारतीय जवानाचा या ठिकाणी सन्मान करून त्यांचा या ठिकाणी गौरव करून आणि देशाचा एक आमचा गौरव वाढवायचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि त्या सर्व ऑपरेशन सिंदूर अशा दहीहंडीच्या तयारीला आमचे ह्या ठिकाणी युवा स्वाभिमान पार्टीचे समस्त आमचे ह्या ठिकाणी 40 समिती असतात, त्या समितीचे विविध पदाधिकारी असतात. या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये आपापली जबाबदारी पूर्ण चोखपणे पार पाडत त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि त्या सर्वांनी आपापली जबाबदारी पार पाडत आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी भरपूर परिश्रम घेत आहे. तर अशा सर्व माझ्या समितीच्या सर्व युवा स्वाभिमान पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. सोबत सोबत भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यामुळे हे संयुक्त युवा स्वाभिमान पार्टी व भारतीय जनता पार्टी त्यांच्या माध्यमातून संयुक्त दहीहंडीचं या ठिकाणी आयोजन होत आहे. या आयोजनासाठी आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि amravati जिल्ह्याचे सर्व समस्त आमदार ह्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तर खासदार अनिलजी बोंडे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तसेच जाट पिक्चरचे अभिनेता रणधीरजी हुड्डा, जाधव साहेब, तमन्ना भाटिया आहे, पुष्पा पिक्चरचा एक छान रोल केलेला असे ते अजय मोहिते आहे, तमन्ना भाटिया आहे आणि ह्या तो अर्जुन कपूर आहे. तर असे बरेचसे सिने कलाकार या ठिकाणी येणार आहे. वरतून आपल्या ह्या ठिकाणी पहिल्यांदा ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा उत्सव ह्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे समस्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी समस्त amravati जिल्हावासियांना आवाहन करू इच्छितो, विनंती करू इच्छितो की आपला कार्यक्रम आहे, आपण सर्वजण या कार्यक्रमाला यावं आणि ह्या कार्यक्रमात आपलं उपस्थित दर्शवून या उत्सवामध्ये आपण सामील व्हावं. या ठिकाणी आपलं सर्वांना मी आवाहन करू इच्छितो.
amravati मध्ये आयोजित ही ऑपरेशन सिंदूर दहीहंडी स्पर्धा केवळ एक मनोरंजनाचा भाग नसून देशाच्या रक्षणासाठी लढणाऱ्या जवानाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक अनोखा प्रयत्न आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून देशभक्तीची भावना अधिक रूढ होईल अशी आशा आहे.